नमस्कार, मी तेजाली आणि तुम्ही बघत आहात Tejali's recipe marathi. तर आज आपण अगदी परफेक्ट असा पेपर डोसा बनवणार आहोत. पेपर डोसा म्हटलं की अगदी नावाप्रमाणेच पातळ आणि कुरकुरीत असायला हवा. तर डोसा बनवत असताना डाळ तांदूळचं प्रमाण किती असावं हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी या ठिकाणी 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. जर तुमच्याकडे रेशनचं तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही जाडा तांदूळ वापरला तरी चालेल. 1 वाटी उडदाची डाळ घ्यायचं आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ घेत आहे. हरभरा डाळीमुळे डोसा हा कुरकुरीत बनतो आणि डोशाला रंग खूप छान येतो. आणि अर्धा चमचा मेथी दाणे घालायचं आहे, याने पीठ छान फर्मेंट होतं, पण या ठिकाणी मेथी घालणं ऑप्शनल आहे. आता यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. टीप नंबर 1, हे धुवून घेत असताना डाळी जास्त चोळून घेऊ नका. इथे डाळी आणि तांदूळ जितपत भिजेल तितपत पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि 4 ते 5 तासासाठी हे भिजवत ठेवायचं आहे. बरेच जण डाळ आणि तांदूळ सेपरेट भिजवतात, पण एकत्र जरी भिजवलं तरी चालेल, काही अडचण नाही. तर या ठिकाणी 5 तास झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ व्यवस्थित छान असे भिजलेले आहेत. याच्या आधी ज्या वाटीने सर्व सामान घेतलेले आहे त्याच वाटीने 1 वाटी कांदे पोहे धुवून घ्यायचं आहे आणि डाळ व तांदूळ वाटेपर्यंत हे भिजवून ठेवायचं आहे. आता मिक्सरमधून याची बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. या ठिकाणी दुसरी टीप म्हणजे पीठ बारीक करत असताना जे भिजवलेलं पाणी आहे तेच पाणी वापरायचं आहे. तर या ठिकाणी याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर भिजवलेले जे पोहे आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण बारीक करून झालेलं आहे. हे एका डब्यामध्ये काढून घेऊयात आणि याला अशा पद्धतीने 5 मिनिटे हाताने फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता याला झाकण लावून ठेवूयात आणि हे रात्रभरासाठी एका उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. तर रात्रभरासाठी ठेवलेलं पीठ तुम्ही बघू शकता किती छान असं हे फर्मेंट झालेलं आहे. तर आता हे सर्व जिन्नस हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता जेवढे डोसे बनवायचे आहेत तितकंच पीठ पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे 3 चमचे तेल, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालूयात, म्हणजे याने डोसा एकदम छान क्रिस्पी असा होतो. हे बॅटर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण मिक्स करत असताना याला एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे.
चला तर आता डोसे बनवायला घेऊयात. तर डोसे बनवत असताना एकदम गरम तवा करून घ्यायचा आहे आणि याला सुरुवातीला थोडं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि एका कापडाने हे स्वच्छ असं पुसून घेऊयात. आता यावरती हे बॅटर आहे हे घालून घ्यायचं आहे आणि हे बॅटर व्यवस्थित वाटीच्या साहाय्याने पसरवून घेऊयात. यावेळी गॅस फुल्लच ठेवायचा आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि आता 2 ते 3 मिनिटानंतर याला जाळी पडायला लागली आहे. आता यावरती अर्धा चमचा तेल सोडूयात आणि डोसा छान भाजून घेऊयात. तर या ठिकाणी डोसा लालसर झाला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला डोसा एकदम परफेक्ट असा हॉटेलमध्ये मिळतो तसा याला रंग आलेला आहे. जर तुम्ही असं प्रमाण वापरून डोसा बनवाल तर एकदम परफेक्ट आणि चविष्ट डोसे होतील. तर या ठिकाणी अलगद डोसाच्या सर्व कडा हलक्या हाताने काढून घेऊयात, म्हणजे डोसा छान निघेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता डोसाला छान असा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे आपण घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकापेक्षा एक असे डोसे छान असे तयार होत आहेत आणि छान पटकन निघतसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. तर तव्याला सारखं पाणी आणि तेल लावण्याची गरज नाही. एकदा जर तुम्ही तेल आणि ग्रीसनी तवा छान स्वच्छ पुसून घेतलात तर डोसे एकदम पटापट तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असा आपला डोसा क्रिस्पी असा तयार झालेला आहे.
तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.